नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणात अशी एक वेळ आली आहे जिथं राजकीय भांडणं विसरून विरोधी नेते एकत्र आले. कारण आहे निवडणुकीचं, पण निवडणुकीत काहीतरी चुकलंय, काहीतरी मोठं बिनसलंय. उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात हे सगळे नेते एकत्र आले आणि थेट निवडणूक आयोगावर प्रश्नांचा भडीमार केला. आता प्रश्न असा, हा सगळा लढा लोकशाहीसाठी की राजकीय डाव? मंगळवारी सकाळ, मुंबईतील शिवालय, उद्धव ठाकरे गटाचं मुख्यालय. बाहेर मीडिया, आत राजकीय तापमान उकळलेलं. पहिल्यांदा आले उद्धव ठाकरे, त्यांच्या पाठोपाठ राज ठाकरे, शांतपणे धारदार नजर. मग आले शरद पवार, अनुभवाच्या तोलावर चालणारे. त्यांच्या मागे जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, संजय राऊत, आदित्य ठाकरे. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड, मनसेचे बाळा नांदगावकर आणि अजून कितीतरी नेते. एकाच छताखाली एवढे विरोधी नेते, हे दृश्य महाराष्ट्राने शेवटचं पाहिलं होतं तेव्हा सरकार बदललं होतं. त्याचवेळी मंत्रालयात दोन्ही बाजूंनी हालचाल. एका बाजूला मंत्रिमंडळाची बैठक, तर सातव्या मजल्यावर निवडणूक अधिकाऱ्यांसोबत विरोधी नेत्यांची मोठी बैठक. छगन भुजबळ यांनी आधीच मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांना स्वतंत्र भेट दिली होती. पण त्या बैठकीत काय बोलणं झालं हे मात्र कुणालाच सांगितलं गेलं नाही. गेल्या काही महिन्यांपासून विरोधक सातत्याने सांगत आहेत, मतदार याद्या म्हणजे आता गोंधळाचं घर झालंय. कुठं नाव गायब, कुठं एकाच व्यक्तीची दोन ठिकाणी नोंदी, कुठं 117 वर्षाचा वडील तर 40 वर्षांचा मुलगा, एका घरात 400 ते 450 मतदार आणि कुठे घरच नाही तरी मतदार आहेत. राज ठाकरेंनी स्वतः दाखवलं, कांदिवलीत धनश्री कदम वय 23, वडिलांचं वय 117. चारकोपमध्ये नंदिनी चव्हाण वय 124. हे पाहून महाराष्ट्रातील मतदारात गोंधळलेत. आपल्या नावाचं काय झालं? उद्धव ठाकरे यांनी शिष्टमंडळाच्या वतीने निवडणूक अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यात काही महत्त्वाचे प्रश्न होते. त्यातला पहिला, मतदारांची नावं अचानक कमी जास्त का होतात? नाव वगळलं गेलं तर कारण सांगितलं जात नाही. ऑक्टोबर 2024 ते जुलै 2025 या कालावधीत यादी अजून का प्रकाशित नाही? स्थलांतरित मतदार दुबारा का? व्हीव्हीपॅट मशीन वापरलं जात नाही का?
मुंबई महापालिकेच्या निवडणुका बॅलेट पेपरवरच घ्या. उद्धव ठाकरे म्हणाले, आम्ही प्रश्न विचारतो पण आयोग सुप्रीम कोर्टाचा दाखला देतो. पण कोर्टाने कधीच सांगितलं नाही की दोषयुक्त यादीवर निवडणुका घ्या. राज ठाकरे म्हणाले, 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घ्यायच्या म्हणतात, पण या मतदार याद्यांवर कशा घ्यायच्या? त्यांनी दाखवलं, एका घरात 170 मतदार, दोन ठिकाणी एकाच नावाची नोंद, 117 वर्षांचे वडील आणि 40 वर्षांचा मुलगा. हा कसला प्रकार? राज ठाकरेंनी थेट मागणी केली, देशात कुठेही निवडणुका नाहीत, मग सगळ्या व्हीव्हीपॅट मशीन महाराष्ट्रात आणा आणि आम्हाला पारदर्शक निवडणुका हव्यात. जयंत पाटील जे आहेत त्यांनी म्हणाले की मुरबाडचं जे बूथ आहे, सॉरी, मुरबाडचं बूथ 8मध्ये 400 मतदार एका घरात, बडनेरा मतदारसंघात 450 मतदार एका पत्त्यावर, कामठीत 867 मतदार पण घर क्रमांक नाही. निवडणूक आयोगाचा सर्व्हर दुसराच कोणतरी वापरतो. नालासोपाऱ्यात सुषमा गुप्ता नावाचं रेकॉर्ड 6 वेळा नोंदवलं गेलं, पण संध्याकाळी त्या गायब केलं गेलं. संध्याकाळी ते गायब केलं गेलं म्हणजे कोणीतरी सर्व्हरमध्ये हात घालतोय. हा आरोप एकूण पत्रकार परिषदेत एकच सनसनाटी. मग थोरात म्हणाले, केंद्रीय निवडणूक आयोग जबाबदारी ढकलतो, राज्य आयोग म्हणतो आमचं काम नाही, पण अशा दोषयुक्त यादीसोबत आम्ही निवडणुकीला जाणार नाही. उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं, आम्ही राजकीय भूमिका घेतोय लोकशाही वाचवण्यासाठी. जर निवडणुका सिलेक्शनसारख्या घेणार असाल तर हे लोकशाही नाही. मुख्य निवडणूक अधिकारी म्हणाले, दुबार नाव काढू, म्हणजे जे दुसऱ्यांदा नाव आहे ते काढून टाकू, दोन ठिकाणी नावं असणाऱ्यांना विचारू आणि ही माहिती केंद्राला पाठवू, असं त्यांचं म्हणणं होतं. पण विरोधकांनी ताबडतोब सांगितलं, बोलणं पुरेसं नाही, कृती दाखवा, असं त्यांचं म्हणणं होतं विरोधकांचं. मग पुढच्या दिवशी पुन्हा सर्व पक्षांचे नेते आयुक्तांना भेटले. शरद पवार अनुपस्थित होते, पण बाकी सगळे हजर. राज ठाकरे म्हणाले, आम्हाला यादी दाखवा. निवडणूक आयोग पक्षांना यादीच दाखवत नाहीत. निवडणूक आयोग जे आहे ते पक्षांना यादीच दाखवत नाहीयेत, तिथंच घोळ आहे. जयंत पाटील, थोरात आणि उद्धव ठाकरेंना सांगितलं, जोपर्यंत मतदार याद्या पूर्ण दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ देणार नाही. बिहारमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन मोहीम राबवली गेली होती, त्यासाठी 3 महिने लागले.
महाराष्ट्रात लोकसंख्या आणि भूगोल पाहता 5 ते 6 महिने तरी लागणार. म्हणजेच महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुका मार्च एप्रिल 2026 आधी होणं अशक्य. जर निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या तर राज्यातील राजकीय संतुलनच बिघडेल. विरोधक म्हणतील लोकशाही वाचवतोय आणि भाजप म्हणेल हा राजकीय खेळ आहे. आता महाराष्ट्रात सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, मतदार यादीत गडबड की राजकारणात गडबड? म्हणून आता निर्णय तुमचा. मतदार याद्यांमधला हा गोंधळ खरा आहे का, की हा निवडणुकीपूर्वीचा राजकीय डाव आहे? कमेंटमध्ये तुम्ही तुमचं म्हणणं नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.